नमस्कार, जय शिवराय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. झाले का जेवण?
चार्जिंग आहे का नाही त्याच्यात काय माहिती.
पाऊस आहे का तुमच्याकडे? जय शिवराय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. अरुण भाऊ नमस्कार. ज्योतिताई नमस्कार. एक नंबर लाईक डन. हो अरुण भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक नंबर लाईक डन, धन्यवाद. शुभांगीताई नमस्कार. शुभांगीताई, जय शिवराय. झालं का जेवण अरुण भाऊ, शुभांगीताई? अरुण भाऊ, शुभांगीताई नमस्कार. शुभांगीताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. अरुण भाऊला नमस्कार म्हणतात शुभांगीताई. दोघं बहीण भाऊ आले, दोघांनी कमेंट केले, बाकी चार लोक आहेत बघत आहेत नुसतं. लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. अजून कोणी लाईक केलंय? तीन लाईक झालेले आहेत. सर्वांचं जेवण झालं का? शुभांगीताई, अरुण भाऊ, जेवण झालं का? जय शिवराय सर्वांना. शौर्य, उचकू नको ना. अरुण भाऊ म्हणतात माझं नाही झालं जेवण. हो का अरुण भाऊ? अक्षय भैया, अक्षय भाऊ नमस्कार, जय शिवराय. बघत बसतात. हो ना, नाही म्हणजे कमेंट केलं मग समजतं ना का कोण आहे लाईव्हला, कोण नाही येते. पण कमेंट नाही केल्यावरती कसं कळणार ना? हो करत चल.
मला माऊ बनायचंय. पप्पा जाएंगे ना मम्मीला नाही नाही.
उचकतोय बघ ते.
अक्षय भाऊ नमस्ते नमस्ते. अरुण भाऊ म्हणतात कमेंट करा रे भावांनो, सर्वजण सपोर्ट करा. सर्व कमेंट करा, सर्वांनी छान छान कमेंट करा भाऊ. अक्षय भाऊ म्हणतात लाईक डन. केव्हाच लाईक केल्याबद्दल धन्यवाद अक्षय भाऊ, धन्यवाद. युसुफ भाऊ आल्यात आपले, युसुफ खान भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद खान भाऊ लाईक केल्याबद्दल. नमस्कार खान भाऊ, जेवण वगैरे झालं का? अक्षय भाऊ म्हणतात खाना काय खाना खान दादा नमस्कार. खान दादाला नमस्कार म्हणताय अक्षय भाऊ. अरुण भाऊ, अरुण भाऊ खान भाऊला नमस्कार म्हणतात. अक्षय भाऊ म्हणतात इंडस्ट्रीयल एरिया आहे हा. हो, कंपन्या पण आहेत, घरं पण आहेत. आणि अक्षय भाऊ म्हणतात आपले राकेश भाऊ आलेत. राकेश भाऊ म्हणतायत ज्योतिताई जय शिवराय, लाईक डन. अक्षय भाऊ जय शिवराय नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. खान भाऊ म्हणतात अरुण दादा नमस्कार. अरुण भाऊ म्हणतात राकेश दादा नमस्कार. राकेश म्हणतात अक्षय भाऊ नमस्कार. राकेश भाऊ म्हणतात अरुण भाऊ नमस्कार. खान भाऊ म्हणताय जेवण नाही अजून, तुमचं झालं का? हो माझं जेवण झालंय खान भाऊ, तुमचं अजून नाही झालं? दोन वाजलेत ना खान भाऊ. राकेश भाऊ म्हणतात शुभांगीताई नमस्कार. अक्षय भाऊ म्हणतायत राकेश दादा नमस्कार.
पप्पाला पाहिलं कोणी दुसऱ्याची कुटीवर जात आहे.
पप्पाच्या मित्राची स्कूटी. बघा पावसाने रस्ता किती खराब केलाय आमचा, लय खराब झाला इथं. आणि तुमचे दाजी जात आहेत. चला आता घरात. अरुण भाऊ म्हणतात सर्व युट्यूब फॅमिलीला फॅमिली
ऐकत नको सगळं त्यांचा.
भाऊ आणि बहिणींना माझा नमस्कार.
ऐकू नका बाई मम्मीला सगळे.
खान भाऊ म्हणतायत कोणती सिटी आहे हे?
ऐकू नका.
पुणे आहे भाऊ, पुण्याला आहे आम्ही. आणि खान भाऊ म्हणतात हो आता जेवण आहे ताई. हो का भाऊ? अरुण भाऊ म्हणतायत अक्षय दादा नमस्कार.
आता जेवण करताय म्हणताय ती खान भाऊ. थोडा लेट होतं मला कमेंट वाचायला, सॉरी सर्वांना. आणि अरुण भाऊ म्हणतात अक्षय दादा नमस्कार. मनोज भाऊ म्हणतात हाय मनोज भाऊ नमस्कार, जय शिवराय. राकेश म्हात्रे म्हेत्रे ना, म्हेत्रे राकेश भाऊ आलेले. ज्योतिताई नमस्कार, लाईक डन सब केला आहे आता. हा काय रा, राकेश भाऊ तुमची दुसरी I D वाटतं हे. तर राकेश भाऊ जर तुमची दुसरी I D असली तर मला कमेंट टाका ह्या आय डीवर ना, दुसरं चॅनल वाटतं तुमचं हे. आणि आपले गजानन भाऊ म्हणतायत नमस्कार, मी आलो. नमस्कार गजानन भाऊ, जय शिवराय, आल्याबद्दल धन्यवाद. गजानन भाऊ म्हणतात जेवण झाले का नाही? तर मग जेवण झालंय गजानन भाऊ, जेवण झालंय. आज मेथीची भाजी खाल्लेली आहे गजानन भाऊ मी. आणि राकेश भाऊ म्हणतायत गजानन भाऊ नमस्कार. युसुफ खान भाऊ म्हणतायत अच्छा पुणे, मी पण पुण्याचा आहे, कात्रजचे आहात का तुम्ही? आम्ही देहूगाव. आणि आपल्या अरुण भाऊ म्हणतात सर्वांना बाय, येतो मी, मला शाळेमध्ये जायचे आहे मुलं आणायला. शाळेचा असतो मी पण आता चालली शीताला आणि शौर्याला पण घेऊन. ओके अरुण दादा भाऊ आलेले आहेत. व्हिडिओ कमेंट पाहिली का ताई? व्हिडिओला कमेंट तुमची नाही मला दिसली प्रशांत भाऊ. कुठल्या व्हिडिओला केली तुम्ही कमेंट? कारण मला लगेच कमेंट आली का नोटिफिकेशन येते, मी सब करते रिटर्न. आणि आपले गजानन भाऊ म्हणतात राकेश दादा नमस्कार. आणि खान भाऊ म्हणतायत देहूगाव तर लांब आहे मग. हो तुम्हाला लांब आहे देहूगाव कात्रजवरून, आम्हाला पण कात्रज म्हणजे <laughs> लांबच आहे. खान भाऊ म्हणतात देहू रोड का? हो देहू रोड आणि देहूगाव आम्हाला लय जवळ आहेत ना, देहूगाव जवळच आहे भाऊ आम्ही राहायला. आपल्या प्रशांत पाटील भाऊने लाईक डन केले, धन्यवाद प्रशांत भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार. तर पावसाचं वातावरण आहे पण पाऊस येत नाहीये. तुमच्याकडे आहे का पाऊस? कोणाच्या कोणाकडे पाऊस आहे? नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि गावाचं नाव मला कमेंटमध्ये सर्वांनी सांगायचंय. नवीन लोकांनी, जुन्या लोकांनी उत्तर सांगितलेलं आहे पण. आणि ही I D पर आपल्या राकेश भाऊचीच आहे वाटतं, दुसरी I D वाटतं ती. तर सर्वांनी लाईक करा लाईव्हला, सर्वांनी छान छान कमेंट करा. शुभांगीताई म्हणतायत राकेश दादा नमस्कार.
आपले नाद नांद फक्त बापूचा. ज्योतिताई जय शिवराय, लाईक डन, सब केला आहे आत्ताच चार I D. हो का? आपले कोणाचा आहे बरं ही I D? बरं भाऊ नमस्कार भाऊ, जय शिवराय, स्वागत आहे तुमचं. आणि प्रशांत भाऊ म्हणतात पाहिल्या कमेंट ताई. हो का? बघितलं असेल भाऊ मी आणि तुम्हाला रिटर्न पण केलंय वाटतं मी सब. काल एकाला केलंय मी सब, पण लक्षात नाही कुठल्या आय डीला केलंय. तर प्रशांत भाऊ तुमचं चॅनल आहे ना, तुम्हीच सांगितलं होतं. हो, राकेश भाऊच आहे हे, चार आयडिया वाटतं आपल्या. राकेश भाऊ चारही आयडियाने आलेले आहेत. नांद फक्त बापूचा. राकेश भाऊ म्हणतायत राकेश म्हात्रे थर्टीन. हो भाऊ ओळखला आता हो, कारण दोन आयडी तर तुमच्या नावानुसार ओळखून घेतली मी, पण ह्या आय डीवरनं म्हटलं नक्की अनिल भाऊचं पण, अनिल भाऊ पण येतात ना असे वेगळ्या वेगळ्या आय डीवरनं, त्याच्यामुळे नाही समजलं. बाकी सर्वजण कशा आहात? झालं का सर्वांचं जेवण वगैरे? राकेश भाऊ म्हणताय मी सर्व ताईंच्या लाईव्हवर जाऊन माझ्या सर्व आयडियाने सब करणार आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद राकेश भाऊ, असं सर्व आयडियांनी सब करताय तुम्ही. आणि राकेश भाऊ तुमचे ना सर्व आय ह्या सर्व जेवढ्या आयडिया आहेत तेवढ्या आयडियांनी कमेंट पण टाका आम्हाला, म्हणजे आम्ही पण तुमच्या सगळ्या आयडिया सब करू शकतो. तर कमेंट नक्की टाका बरं का राकेश भाऊ, विसरू नका. मला कोणाच्या लाईव्हला जायला जमत नाही, पण मी व्हिडिओ सगळ्यांचे बघते, कधी कधी कमेंट करायला जमत नाही पण लाईक करून येते. तर राकेश भाऊ प्लीज सगळ्या आयडी आयडींनी तुमच्या कमेंट टाका. बाकी कशा आहात सर्वजण? पाऊस वगैरे आहे का नाही सर्वांच्याकडे सांगा बरं मला. तर आज पण थोडा दोन वाजताच लाईव्ह करायची होती, पण उशीर झालाय थोडासा. कसं आहे आता कामं असतात घरातले म्हटल्यावरती उशीर होणं होतोच आपल्याला. एकदम फिक्स टायमावर तर लाईव्ह नाही करता येत मला. आणि पावसाचं वातावरण आहे, मुलांच्या शाळेची गडबड असते, बारा एक वाजेपर्यंत सुट्टीच नसते. एक वाजता आली म्हणजे साडेबाराला मी घरी येते इशिताला सोडून शौर्याला घेऊन. पण आज इशिताची शाळा पण लवकर होती सकाळची, तर आज या आलेली आहे घरी. आणि आता जेवण वगैरे करता करता उशीर होतो, मग टाइम हाच होतो लाईव्ह घ्यायला. नाही जमत टायमावरती लाईव्ह घ्यायला. काय इथे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा आवाज खूप येतो, त्याच्यामुळे दार बंदच ठेवावं लागतं, तर खिडकी पण बंद करावं लागेल. आपले राकेश भाऊ म्हणतायत मनीषा ताईला पण सर्व I D सब केले आहे आता. हो का? मनीषा ताईची लाईव्ह चालू आहे का? बघितलंच नाही आज कोणाची लाईव्ह आहे कोणाची नाही ते. म्हटलं लाईव्ह चालू करते आता डायरेक्ट, कारण उशीर होऊन जातो मला परत, मग नंतर जाता येतं सर्वांच्या लाईव्हला. आणि इशू कसं आहे ना, मग दिवसातनं म्हणजे मी एकच लाईव्ह घेते, रात्री पण मला लाईव्ह घ्यायला नाही जमत. आणि कधी नेट संपलेला असतो तर काही काम असतं, त्याच्यामुळे नाही लाईव्हला उशीर होतो, मला नाही जमत घ्यायला. मुलांचा अभ्यास वगैरे असतो मग परत संध्याकाळचा, म्हणून दिवसाचा हाच टायमिंग दुपारच्या वेळेसच मी लाईव्ह करू शकते. त्याच्यामध्ये पण काय ना काय काम कधी कधी असतं, म्हणून मी अगोदर लाईव्हच करते, नंतर मग जाते सर्वांच्या याला लाईव्हला. येशू खिडकी जरा बंद कर बरं, ह्या आवाज येते ठंग ठंग नुसता. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमचं जर चॅनल असलं तर व्हिडिओला कमेंट टाका एक, मी रिटर्न तुम्हाला सब करते. आणि गावाचं नाव मला सर्वांनी सांगायचं, कोण कोण कुठून आहे, जेवण काय काय केलं आज सर्वांनी सांगा बरं जेवणामध्ये. राकेश भाऊ काय जेवले तुम्ही? प्रशांत भाऊ, आपले विनायक पाटील भाऊ आलेत, हाय म्हणतात. हाय विनायक भाऊ, जय शिवराय, नमस्कार विनायक भाऊ, स्वागत आहे आपलं लाईव्हवरती. कसे आहात विनायक भाऊ, कुठून आहात, गावाचं नाव कमेंटमध्ये सांगा मला. आपले राकेश भाऊ म्हणतात आमलेट चपाती खाल्ली आपल्या राकेश भाऊनी. आपले भाऊ आलेले आहेत लक्ष खानापूर आटपाडी विधानसभा. अं, भाऊ तुमचे नाव सांगू शकता का? नमस्कार लक्ष भाऊ, लक्ष खानापूरकर, आटपाडी विधानसभा भाऊ नमस्कार, जय शिवराय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लक्ष खानापूर भाऊ स्वागत आहे लाईव्ह वरती. भाऊ तुमचं नाव मला नक्की सांगा एक वेळा, मला अं, तुमचं नाव घेऊन बोलायला. आपले विनायक भाऊ का म्हणतात बेल काय बेलगाववरून आहेत आपले विनायक भाऊ. विकास भाऊ, विलास भाऊ आले, जेवण झालं का म्हणतात. विलास भाऊ जेवण झालं आहे, तुमचं झालं का भाऊ जेवण विलास भाऊ? विनायक भाऊ आपण कुठून आहात? अं, मला आपले भाऊ तर खानापूर आटपाट विधानसभा सांगलं तर खानापूरवरूनच असतील आपले लक्ष भाऊ. तर सर्वांनी आपल्या गावाचं नाव नवीन लोकांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करायला विसरू नका भावांनो, तुमच्या ताईला सपोर्ट करा प्लीज, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. सर्व भाऊ आणि माझ्या बहिणींसाठी माझ्या विनंती आहे का सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर तर जा व्हिडिओ बघा, आवडले तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट टाका. तुमचं जर चॅनल असलं तर एक कमेंट टाका तुम्ही, कारण मला तुमचं I D सापडायला प्रॉब्लेम नाही होत मग. आपले विनायक भाऊ म्हणताय जेवण झालं का ताई? हो विनायक भाऊ जेवण झालं माझं, तुमचं झालं का विनायक भाऊ जेवण? गावाचं नाव सांगा मला सर्वांनी. आपले विनायक भाऊ बेलगाववरून आहेत, आपले विकाल विलास भाऊ बुलढाण्यावरून आहेत. तर बुलढाणा मलकापूर साईडचा ना भाऊ?
बुलढाणा मलकापूर साईडला आहे तोच ना? तर कसं आहे, मला माहिती थोडंफार तिकडचं. मामाचं गाव आहे माझ्या मलकापूर आणि बुलढाण्याच्या जवळपास माझ्या बहिणीच्या मुलीला दिलेलं, त्याच्यामुळे मला माहिती. तिकडे जाऊन आली मी एक वेळा, एक दोन वेळा जाऊन आले तशी. त्याच्यामुळे विचारते, कारण एक गावाचं कसं वेगळे वेगळे, म्हणजे गाव एका नावाचे भरपूर गाव आहेत ना, त्याच्यामुळे विचारते का बुलढाणा तोच का मलकापूर जवळचा. मीनाक्षी ताई म्हणतायत, मीनाक्षी ताई अगोदर तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. जय शिवराय मीनाक्षी ताई. हॅलो ताई, कुठून आहात? मीनाक्षी ताई मी पुण्यावरून आहे. आपण कुठून आहात मीनाक्षी ताई? जेवण झालं का ताई? हा विलास भाऊ बरोबर बोलतायत, हा तोच आहे. हो विलास भाऊ बरोबर ना, बुलढाणा तोच मलकापूर साईडचा विदर्भामध्ये. तर जाऊन आले आहे भाऊ मी तिकडनं. तिथं त्या गावाचं नाव बरं आता लक्षात नाही मला, त्या गावाला जाऊन आले मी, काहीतरी आता विसरले बघा मी. आपल्या मीनाक्षीताई म्हणतायत मी फर्स्ट टाइम आली आहे. हो मीनाक्षीताई, स्वागत आहे तुमचं. फर्स्ट टाइम आल्यात तुम्ही आता, पण आता येत जा रोज. जर तुम्ही सपोर्ट केला तर खूप आभार होतील. आणि कसं आहे, सपोर्ट करा सर्व भावांनी आणि बहिणींनी मला प्लीज. आणि आपल्या मीनाक्षीताई म्हणतायत मुंबईमध्ये राहते. हो का ताई, मुंबईवरून आहात का आपण? मी पुण्यावरून आहे. मुंबई आणि पुणे जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. जवळ जवळ म्हटलं तर जवळच आहे एकदम, अति नाही लांब. जास्त जास्त दोन तीन तीन तासाचा रस्ता असेल कदाचित. मला पण नाही माहिती, कारण मुंबईला मी पण नाही कधी गेली. मीनाक्षीताई म्हणतात पुण्यामध्ये. हो ताई, पुण्यामध्ये मी राहते. तुम्ही मुंबईवरून आहात ना? मी पुण्यात राहते ताई. बाकी सर्व भाऊ बहीण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, विसरू नका लाईव्हला लाईक करायला. मीनाक्षीताई म्हणतात कुठे आहेत तुम्ही? मीनाक्षीताई मी घरातच आहे आणि मी बॅकच कॅमेऱ्याने लाईव्ह करते आता, कारण चुकीच्या कमेंट खूप येतात, आपल्याला टेन्शन येतं उगाच आपला मूड खराब केल्यापेक्षा बॅकच कॅमेऱ्याने लाईव्ह करायची. चुकीच्या कमेंट आल्या तरी तेवढं मग मनावर नाही घेत आपण. आपले प्रताप भाऊ आलेत. प्रताप भाऊ म्हणताय ज्योतिताई जय शिवराय. जय शिवराय प्रताप भाऊ, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं प्रताप भाऊ लाईव्ह मध्ये. झाला का भाऊ जेवण? प्रताप भाऊ जेवण झालं का? विलास भाऊ म्हणतायत मोताळा आहे का? अं, मो मोताळा नाही भाऊ, मोताळा पण तिथे जवळच आहे. अं, मी आठवते गावाचं नाव काहीतरी, डि डिडोळा असं काहीतरी नाव आहे त्याचं, पण आता लक्षात येत नाही. डिडोळा असंच आहे. अं, अक्षय भाऊ म्हणतायत तारक मेहता का उलटा चष्मा, त्यात सगळ्या बाया खुश का असतात, का असतात बरं?
कारण त्याच्यात एकाची पण सासू दाखवली नाहीये. आणि एक कॉमेडी म्हणून घ्यावं का सगळ्या भावांनी, त्या व्हिडिओला जास्त सिरियस घेऊ नका, कारण प्रत्येक सासूमुळे काही सून दुखी नसते, पाची बोटं काय हाताच्या सारखे नसतात, म्हणून सगळ्या भावांनी सिरियस घ्यायचं नाही बरं का, नाही तर लगेच मला कमेंट यायला लागतील का ताई सासूला काय वजह समजते का असं तसं. तर सिरियस घेऊ नका, कॉमेडी म्हणून बघा व्हिडिओला. तर कसा वाटला अक्षय भाऊ तुम्हाला व्हिडिओ? आणि आपल्या व्हिडिओमध्ये काही चेंज करायला पाहिजे का मला नक्की सांगा सर्वांनी, काय चेंज करायला पाहिजे. लॉंग व्हिडिओ आता टाकायचे शक्यतो आपल्या चॅनलवरती जास्त करून लॉंगच व्हिडिओ आता सुरुवात करायची टाकायला, आणि लाईव्ह कमी करायची आता दिवसातनं दोन म्हणजे दोन तीन दिवसातनं एकदा किंवा दोन तीन दिवसातनं चार पाच दिवसातनं असं करणार आहे मी. आणि आपल्या मीनाक्षीताई म्हणतायत आपल्या प्रताप भाऊने आठ नंबर लाईक केला आहे, धन्यवाद प्रताप भाऊ लाईक केल्याबद्दल. ताई जेवण झाले का? हो प्रताप भाऊ माझं झालं जेवण, तुमचं झालं का भाऊ जेवण? मीनाक्षीताई म्हणतात पुण्यामध्ये कुठे राहते?
मम्मी, सातवा महिना चालू आहे ना?
पुण्यामध्ये देहूगाव.
सातवा महिना आहे ना?
हां देहूगाव मीनाक्षीताई, देहूगावला राहते मी. प्रताप भाऊ म्हणतात जेवण झाले आहे ताई, हो का भाऊ? आणि अक्षय भाऊ हसत आहे. <laughs> तेच ना, सिरियस घेऊ नका असं म्हणते मी त्या व्हिडिओला, कारण त्याच्यात सासू नाही म्हटले मी परता म्हणजे सॉरी प्रताप भाऊचं नाव आलं तोंडात, तारक मेहता का उलटा चष्म्यामध्ये. तर तो कॉमेडी म्हणून बघा सगळ्यांनी. आणि आपले मुंबई प्रवास आपले राकेश भाऊ अजून एका आय डीवरनं आलेले आहेत. ताई मी तुमच्या चॅनलवर कमेंट केला आहे, चुना <laughs> देशील का या व्हिडिओवरती? हो का भाऊ? हा चुना देशील का तंबाखू गायच्या पाला व्हिडिओवरती केला का? धन्यवाद भाऊ, धन्यवाद कमेंट केली तर या आय डीवरनं. बाकीच्या दोन तीन आयडिया आहेत ना त्याच्यावरनं पण करा राकेश भाऊ कमेंट, त्या आयडिया पण मला सब करायला भेटतात मग लगेच सगळ्या आयडीला सब करते मी तुमच्या. मग मग कसं तुम्ही कुठल्या पण आयडीवरनं लाईव्ह आला तर मला नोटिफिकेशन येते मला. फक्त रात्रीच्या लाईव्हला मी नाही ना जाऊ शकत कोणाच्या, आणि कधी कधी दिवसाच्या लाईव्हला पण असा प्रॉब्लेम होतो का मोबाईल शौर्याकडे असला का शौर्य देत नाही, रडतो, मग त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम होतो. तर मी प्रयत्न करते जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा, आणि लाईव्ह दिसली का जाते मी सर्वांच्या लाईव्हला. मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन केला आहे, धन्यवाद मीनाक्षीताई लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि मीनाक्षीताई चॅनलवरती जा, चॅनलवरती व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब पण करा. आणि तुमचं जर चॅनल असलं ना तर मला एक कमेंट टाका, रिटर्न करते. अक्षय भाऊ म्हणतात चुना, हो चुन्याचा पण आहे ना गायछापचा व्हिडिओ. आणि आपले गजानन भाऊ आलेत, गजानन भाऊ म्हणतायत नमस्ते. नमस्ते गजानन भाऊ, जय शिवराय. गजानन भाऊ काय चहा चहा बस जाऊ द्या. गजानन भाऊ नमस्ते, जय शिवराय, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. गजानन भाऊ कसे आहात, झालं का जेवण? आणि आपल्या राकेश भाऊ म्हणतायत ताई तुमच्या एका व्हिडिओवर कमेंट केली आहे, सँडल आहे तीनशेला या व्हिडिओवरती. हो का भाऊ? हां बरोबर, तीनशे रुपयाची सँडल मुली घालून त्या व्हिडिओला केली असेल तुम्ही कमेंट. धन्यवाद भाऊ, तुमच्या प्रत्येक ज्या ज्या आयडी तुम्ही मला कमेंट टाकले त्या सगळ्या आयडिया मी तुमच्या सब करते आता. तेच मी अनिल भाऊला पण बोलत होते, पण अनिल भाऊच्या बाकीच्या आयडियाला मी सब करू शकले नाही, कारण मला I D search केल्यावरती भेटत नाही अनिल भाऊची पण. आपले अनिल भाऊ बरं का, वकील अनिल भाऊ, वकील अनिल भाऊची म्हणते मी, त्यांच्या पण अशाच आयडिया आहे ना भरपूर. तर भाऊ या सगळ्या आयडियांनी चॅनल आहे तुमचं का? माझं तर असं प्रॉब्लेम होतोय, मला असं वाटतं दुसरं चॅनल काढावं, पण कॅटेगरी समजत नाही. असं वाटतं ना का ती कॅटेगरी काढायला पाहिजे जिच्यावरती आपल्याला व्हिडिओ करायला जास्त विचार करायची गरज नाही पडली पाहिजे, टॉपिक सापडला पाहिजे लगेच, जास्त पसारा मांडू नको. त्याच्यामुळे आपले मजीद कादरी भाऊ आलेले आहेत. आपले कादरी भाऊ म्हणतात हाय ताई, हाय कादरी भाऊ, नमस्कार. कसे आहात कादरी भाऊ? झालं का जेवण वगैरे? इशू दरवाजा उघड.